तू कोणाला फसवू नकोस,मी आहे तुझ्या पाठीशी, तुझी फसवणूक होऊ देणार नाही. कोणत्याही सकारात्मक विचारांना कोणतेही विष मारू शकत नाही आणि कोणत्याही नकारात्मक विचारांना कोणतेही औषध वाचवू शकत नाही. ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. म्हणून आत्मविश्वास असला पाहिजे. तू हार मानू नकोस, अशक्य मध्ये शक्य दडलेलं आहे. परिस्थिती ही सगळ्यात मोठी गुरु आहे, कारण जगायचं कसं आणि कोणाशी वागायचं कसं हे परिस्थितीशिवाय दुसरं कोणीच शिकू शकत नाही. श्री स्वामी समर्थ. जगाकडून कधीच अपेक्षा करू नकोस आणि माझ्याकडून कधी अपेक्षा सोडू नकोस. श्री स्वामी समर्थ. हेही दिवस सरतील, विश्वास ठेव माझ्यावर. तू एकटा नाहीस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात, नकळत तुझ्यासमोर असा क्षण येईल, ज्याची आशा सोडली होतीस ते सर्व खरं होईल. बोला श्री स्वामी समर्थ. हळवा मन घेऊन फिरत जाऊ नका, त्याला ओरबडणारे हजारो भेटतात. थोडंसं व्यवहारिक राहायलाही शिका, कारण आपल्या भावनांचा खून करून काही जण असुरी मजा लुटतात. भोग हे भोगावेच लागतात, त्याचा भागाकार होत नाही, पण बेरीज होऊ शकते. कर्म चांगलं असेल तर थोडीफार वजाबाकी होण्याची शक्यता असते. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, तुला जे हवं आहे ते एक ना एक दिवस नक्की भेटलच, फक्त संयम ठेव. संसारात सुख हवे असेल तर सत्य आणि संयम जपा, निश्चित सुख येईल. माझे कर्म हेच माझे भाग्य असे समजून काम करणारा कधीही हारत नसतो. रागाला जिंकण्याचा एकमेव उपाय म्हणजे मौन. आयुष्यातील कुठली भेट शेवटची ठरेल हे सांगता येत नाही, म्हणून घेतला जाणारा प्रत्येक निरोप असा घ्या की त्याने फक्त चेहऱ्यावर हसू उमटेल. किती दिवसाचे आयुष्य असते, आजचे अस्तित्व उद्या नसते. मग जगावे ते हसून खेळून, कारण या जगात उद्या काय होईल हे कोणालाच माहीत नसते. लोक काय म्हणतील, पहिल्या दिवशी हसतील, दुसऱ्या दिवशी चेष्टा करतील, तिसऱ्या दिवशी विसरून जातील. त्यामुळे लोकांचा विचार करू नका, तुम्हाला जे करायचं तेच करा. श्री स्वामी समर्थ.
स्वामी म्हणतात, स्वतःच्या कर्मावर आणि प्रामाणिकपणावर विश्वास ठेव. योग्य वेळ आल्यावर एवढे भेटेल की मागायला काहीच उरणार नाही.